नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे कुंभरास. कुंभराशीला जे साडेसातीचा काळ चालू आहे तो पहिला टप्पा पूर्ण झाला आहे, आता दुसरा टप्पा चालू आहे. आपण पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर चढ उतार पाहिले असतील, नुकसानी पाहिले असतील, फायदे पाहिले असतील. शनी महाराजांचा हा काळ होराचक्रातला असतो, अत्यंत वाईट असतो, अत्यंत चांगलाही असतो. शनी साडेसाती ही प्रत्येकाला वाटते की भयंकर वाईट असते, खूप त्रास देते, पण शनी साडेसातीमध्ये भरपूर लोकांचा भाग्योदय खूप चांगल्या पद्धतीने होतो. शनी महाराजांच्या दोन राशी आहेत. पहिली रास आहे मकर रास, दुसरी रास आहे कुंभ रास. पण ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराज ह्या कुंभ राशीवर अतिप्रेम करतात. ती अतिप्रेमळ व त्यांची जवळची रास मानल्या गेलेली आहे. कुंभ राशीच्या लोकांना शनी महाराज एवढा त्रास देत नाहीत, पण आपले कर्मानुसार न्यायाची देवता असल्यामुळे आपले जर सतत वाईट कर्म असतील तर शनी महाराज त्रास दिल्याशिवाय मात्र राहणार नाहीत, हे लक्षात घ्या. पण दुसऱ्या टप्प्यामध्ये साडेसातीचा पर्वकाळ आपल्याला ठरणार आहे, हा विशेष आपण जाणून घेऊया. 30 नोव्हेंबर 2024ला येणारी जी अमावस्या आहे ती अमावस्या कुंभ राशीवाल्यांसाठी विशेषतः खूप भाग्याची ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, येणारी जी अमावस्या आहे ती शनिवारी येणारी आहे. एक मला विशेष सूचना आपल्याला द्यायची आहे की अमावस्या व पौर्णिमा ही कुठल्याही वारी आल्याच्या नंतर त्या ग्रहाची ती पर्वणी ठरत असते. मग आज ही शनी महाराजांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. मग आपल्याला ह्याच्यातून आज फायदा काय करून घ्यायचा आहे हे आपण ह्या विषयातून जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, 30 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10 वाजून 29 मिनिट 29 सेकंदाला ही अमावस्या प्रारंभ होत आहे. दुसरे दिवशी 11 वाजून 50 मिनिटाला म्हणजे 1 तारखेला ही अमावस्या संपणार आहे. शनिवारी अमावस्या आपल्याला पर्वणी ठरणार आहे. त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे वा अथवा काय करायचं नाही, आपल्या भाग्योदयासाठी आपल्याला विशेषतः काय उपाय करायचे, काय अनिष्ट गोष्टी करायच्या नाहीत, हे आज आपण ह्या विषयातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, 10 साडेदहाच्या नंतर आपल्याला जे काय करायचं आहे ते ही साडेदहाच्या नंतर करायचं आहे. आधी काय करायचं नाही हे आपण जाणून घेऊया. त्या दिवशी जे कोणी मद्यपान करत असतील त्यांनी मद्यपान करू नये. शनी महाराजांना अति त्याचा राग येतो. 2 नंबरचे कुणाचे व्यवसाय असतील तर ते व्यवसाय त्या दिवशी त्यांनी काही करू नयेत, त्या दिवशी शांत राहावं. शनी महाराजांच्या जप करणे ह्याच्यावर जास्त लक्ष द्यावं. अनिष्ट गोष्टी ज्या शनी महाराजांना आवडत नाहीत, चोरी करणे, व्यसन करणे, व्यभिचारपणा करणे, अभक्ष्यभक्षण करणे हे शनी महाराजांना प्रिय नाही. ह्या गोष्टी त्या दिवशी तुम्ही करू नका. आणि आता काय केलं पाहिजे? 10:30 नंतर आपल्याला आपल्याजवळ शनी महाराजांचं मंदिर असेल, कुठं तीर्थ असेल, कुठं विहीर जवळ असेल तर तिथं जाऊन स्नान करा. स्नान केल्याच्या नंतर शनी महाराजांच्या दर्शनाला जा. शनी महाराजांना जमला तर आपल्याला तेलाचा अभिषेक करा. तेलाचा अभिषेक होत नसेल, आपल्याला करणंच होत नसेल तर शनी महाराजांचा जप करा. शनी महाराजांचा जप झाल्याच्या नंतर 1.25 किलो सबंध उडीद, त्याच्यानंतर 1.25 किलो खडी मीठ काळ्या कपड्यामध्ये एकत्र गठुडं बांधायचं आहे. ते शनी महाराजांच्या पायापाशी न ठेवता दारामध्ये चौकटीमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण स्नान झाल्याच्या नंतर शनी महाराजांचा कमीत कमी 11 माळ जप करायचा आहे. मंत्र हा म्हणावा, ओम शनैश्चराय नमः ह्या मंत्राचा 11 माळी जप केला तरी चालेल. त्यानंतर तिन्ही सांजेला शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन शनी महाराजांचं दर्शन घेणं आहे. स्त्रियांना साडेसाती असेल तर शनी महाराजांच्या पाठीमागं जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. जे बाहेर कोणी भिक्षा मागणारे बसलेले जे लोक असतात त्या लोकांना तळीव अन्न विशेषतः खाऊ घाला, आपल्याला भाग्योदय होईल. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी कुठलाही व्यवहार आपल्याला करायचा नाही आहे. कुणाला पैसे उसने द्यायचे नाहीत, कुणाकडनं पैसे उसने घ्यायचे नाही आहेत. कुठल्याही स्वैरसंबंधामध्ये आपल्याला व्यवहार करायचा नाही आहे, कारण की स्वैरसंबंधामध्ये नाते खराब होण्याची शक्यता ही साडेसातीमध्ये जास्त असते. त्याच्यामुळं कुठलाही व्यवहार करू नका. आपले पैसे अडकले असतील त्या दिवशी कुणाला मागू नका. आपल्याला कुठल्याही प्रकारचे व्यवहार हे त्या दिवशी करू नका. हा जो पूर्ण दिवस आहे हा शनी उपासनेमध्येच घाला. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, कुणाला शनी मंदिर जवळ नसेल, कुणाला तीर्थ नसेल, कुठं नदी विहीर नसेल तर त्या लोकांनी विशेषतः हा नियम पाळावा. महादेव आपल्या घरातलाही चालतो, तुळशीतला चालतो, महादेवाचं मंदिरही चालतं. महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये जा, निळं फूल घेऊन जा. त्याच्यानंतर काळे तीळ मूठभर घेऊन जा, मूठभर काळे तीळ महादेवाला वाहा, निळं फूल वाहा.
तिथं शनी महाराजांचा जप केला तरी चालेल, तो जप मात्र अवश्य करा. घरी आपल्याला मंदिरात जाणं होत नसेल तर घरच्या महादेवाला काळे तीळ मूठभर वाहा, फूल वाहा. उपासना त्या दिवशी पर्व काळाची आहे हे मात्र निश्चित, हे विसरू नका. आपला भाग्योदय तिथून खूप लाभाचा ठरेल. सगळ्यात विशेषतः आपल्याला साडेसातीच्या काळामध्ये खूप त्रास होत असेल तर काळी लोकर असते, काळी लोकर, जाड लोकर थोडी घ्यायची आहे. ती शनी मंदिरात जाणं होत असेल तर शनी मंदिरात गेल्याच्यानंतर शनी महाराजांच्या पायाला ती लोकर लावा, ती उजव्या हातामध्ये बांधा. त्याच्यामध्ये त्यानंतर आपण कुठलाही रत्न घातला नसेल किंवा आपण कुठल्याही प्रकारचा धातू लोखंड आपण वापरत नसतो, अंगठी वापरत नसतो, त्या दिवशी मात्र एखादी अंगठी घ्या, शनी महाराजांच्या पायाला लावा. तो रत्न घ्यायचा असेल तर शनी महाराजांच्या पायाला लावा, तो धारण करा. तो मधल्या बोटामध्ये धारण करायचा आहे आपल्याला. त्यानंतर रत्न वापरायला सुरुवात करा. तिथून मात्र एक काळ निश्चित लक्षात ठेवा, जोपर्यंत आपल्याला तिसरा साडेसातीचा टप्पा संपणार नाही, म्हणजे आपली साडेसाती संपणार नाही, तोपर्यंत आपण ह्या पर्वणीपासून जप चालू करावा. शनी महाराज भाग्योदय करतील, अतिशय लाभ आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून देतील, आपला विजय करतील, शत्रूची पीडा कमी होईल, गुप्त शत्रू, हितशत्रू, प्रगट शत्रू, सगळ्या शत्रूंचा नाश होईल ह्या पर्वणीतून. हे नियम जरूर करा.